कांबारे पावर हाऊस जवळ झाला अपघात. मालवाहू ट्रक पुलावरून झाली पलटी. शहापूर किन्हवली मार्गावर कांबारे पॉवर हाऊस जवळ मालवाहू ट्रकचा अपघात झाला असून पुलावरून मालवाहू ट्रक पलटी झाली. या अपघातात सुदैवाने कोणीही जखमी झाले नाही, मात्र ट्रकमधील माल मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पुलावरून ही ट्रक जात असताना हा अपघात झाला. यात चालक सुखरूप बचावला असून कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झाले.